हॅलो, हाय, नमस्कार. गायत्रीज किचन मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. गेले आठवडाभर झालं माझ्या चॅनलवरती मिरचीचे बरेचसे वेगवेगळे प्रकार तुम्ही पाहताय आणि आजसुद्धा अशीच एक वेगळ्या प्रकारची मिरचीची भाजी मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कढईमध्ये अगदी थोडंसं एक चमचाभर तेल घातलं आणि तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये कांदा घातलेला आहे. तर कांदा थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि खरंच खूप वेगळ्या पद्धतीने बनवलेली भाजी आहे. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. थोडासा लालसर कलर होईपर्यंत कांदा परतून घेतला आणि त्यानंतर एक चमचाभर आलं लसूण पेस्ट त्यामध्ये घातली. त्याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. 2 टोमॅटो चिरून घेतलेत आणि टोमॅटोसुद्धा आता यामध्ये घालायचा आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे. टोमॅटो भाजायला काही फारसा वेळ लागत नाही, लगेचच सॉफ्ट होतं. त्यामुळे अगोदर कांदा भाजला आणि नंतर मग टोमॅटो घातलेला आहे. तर छान असं आपलं टोमॅटोसुद्धा भाजून झाले. आता यामध्ये जिरे पावडर 1 चमचा घालते. लगेचच धने पावडरसुद्धा 1 चमचाभर घ्यायची आहे. खूप छान असा स्वाद येतो, त्यामुळे धने जिरे पावडर इथे वापरले मी. 1 चमचाभर कांदा लसूण मसाला आणि जर का कांदा लसूण मसाला नसेल तर दुसरा कोणताही मसाला वापरा. अर्धा चमचा घरगुती काळं तिखट. हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि परतून झाल्यानंतर यामध्ये खिसलेलं खोबरं घालायचं आहे. म्हणजे सुकं खोबरं खिसून घेतलं होतं, अगदी 1 चमचाभर असेल आणि हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तरच घाला. खोबरं पटकन लाल होतं, त्यामुळे अगोदर तेलामध्ये न घालता आत्ता यामध्ये घातलेलं आहे. तर घरी जे अवेलेबल असतात तेच सुके मसाले यामध्ये वापरलेत. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळ 1-2 मिनटं यावरती झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेमुळे टोमॅटो पण पूर्ण असा सॉफ्ट होतो. तर झाकण काढल्यानंतर सुद्धा हे छान मिक्स करून घेतले आणि आता इथे पहा 2 बटाटे मी उकडून घेतले होते. उकडलेल्या बटाट्याच्या फोडी यामध्ये घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये जो मसाला आहे तो सगळा व्यवस्थित बटाट्याला लागला पाहिजे. अजून थोडंसं मीठ यामध्ये घालावं लागेल, कारण अगोदर थोडंसं घातलं होतं आणि आता आपण बटाट्याच्या फोडी घातलेत, त्यामुळे थोडंसं मीठ घालून हे अजून व्यवस्थित चांगलं प्रेस करत हे मिक्स करायचं आहे, म्हणजे बटाट्याच्या फोडी ज्या आहेत त्यासुद्धा एकदम अशा चांगल्या बारीक होतील. तर आता तुम्हाला असाही प्रश्न पडला असेल की ढोबळी मिरची बनवायची आहे आणि इथे बटाट्याची सुद्धा भाजी बनवली आहे, तर पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेलच की कशा पद्धतीनं करते ते आणि खरंच खूप टेस्टी लागते ही भाजी. अशी एकदा तरी तुम्ही बनवून बघा.
तर छान असं हे बारीक करून झालेलं आहे आणि आपला एकदम मस्त असा चमचमीत बटाट्याचा मसाला तयार आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि यावरती कच्ची कोथिंबीर घालायची. कोथिंबीर जराशी जास्तच घालायची. मिश्रण थंड होते तोपर्यंत ढोबळ्या मिरच्या एक 5-7 घेतलेत आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मिरच्या. त्यानंतर ह्या कट करायच्यात आणि कट करताना बघा अशा पद्धतीने उभा एकमध्ये कट मारायचा आहे, म्हणजे उभी मिरची चिरून घ्यायची आहे अशा पद्धतीने पहा. तर या मिरच्यामध्ये जास्त बिया पण नसतात आणि याची देठं न काढता अशाच मी मिरच्या चिरून घेते. तर अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी चिरून घेतलेत पहा. हे बटाट्याचा सारण किंवा मसाला पण म्हणू शकतो. तर पूर्ण असा थंड झालेला आहे. आता मिरचीमध्ये भरायचा आहे आणि भरताना अगदी व्यवस्थित भरायचा आहे. पूर्ण मिरची अशी गच्च भरून मसाला भरायचा आहे. काल पण मी मसाला मिरचीची जी रेसिपी अपलोड केली होती, खरंच खूप छान त्याला प्रतिसाद मिळालेला आहे. तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की पहा. तर अशा पद्धतीने सगळ्या मिरचीमध्ये मसाला भरून घेते. एकदम असे हाताने दाबून प्रेस करत मसाला भरायचा आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित मसाला भरला जातो. वरून पण असा थोडा थोडासा मसाला लावायचा, म्हणजे जेव्हा आपण ही मिरची भाजू तेव्हा खूप छान अशी टेस्ट येते त्याची. तर इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तव्यामध्येच मिरची मी भाजून घेणार आहे. मिरची अशी जास्त काही शिजवायची नाही आहे, अगदी थोडीशी भाजून घ्यायची. आणि ना मिरची ठेवताना बघा अशा पद्धतीने ठेवायची, म्हणजे मसाला आपण भरलेला जो आहे तो वरच्या साईडला असा आला पाहिजे. अजून थोडंसं साईडने तेल सोडलेलं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवून अगदी एक 2-3 मिनटाकरता यावरती झाकण ठेवलं. झाकण काढल्यानंतर पहा किती छान अशी वाफ आले आणि मिरची खालच्या साईडने अगदी व्यवस्थित भाजून झाली. असंच प्रत्येक बाजूने मिरची अशी पलटी करत व्यवस्थित भाजून घ्यायची. अगदी पटकन भाजली जाते मिरची, भाजायला काही फारसा वेळ लागत नाही. अशा सगळ्या बाजूने पलटी करत मिरच्या भाजून घेतल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवलेलं आहे आणि आता गॅस मी बंद केला आहे. एकदम परफेक्ट असती मिरची आपली तयार आहे. तर ही मिरची अशी नुसती जरी खाल्ली तरीही खूप टेस्टी लागते, पण आज आपण एकदम छान चमचमीत अशी रस्सा भाजी बनवतोय. त्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं. अगदी थोडं थोडंसं तेल घालून आपण ही भाजी बनवतोय. कमी तेलामध्ये सुद्धा व्यवस्थित भाजी होते. थोडेसे जिरे घातले यामध्ये, जिरे छान फुलले की कढीपत्ता घातला आणि त्यानंतर एकदम बारीक कट केलेला कांदा, एकच कांदा चिरून यामध्ये घातलेला आहे.
कांद्यामुळे ना खूप छान अशी चव येते भाजीमध्ये. आणि यामध्ये इथे आता मी टोमॅटोची पेस्ट वगैरे काही न वापरता खूप छान अशी दाटसर भाजी बनवते, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्यवस्थित लालसर कलर येईपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे. यामध्ये 2 चमचे बेसन पीठ वापरायचे, त्यामुळे भाजीला चांगला एक दाटसरपणा येतो आणि एकदम छान अशी मिळून येते भाजी, त्यामुळे बेसन पीठ वापरलेलं आहे. आता ना याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे चांगलं भाजून घ्यायचे. बेसन पीठ भाजायला काही फारसा वेळ लागत नाही, पटकन भाजून होतं. तर छान असं हे खरपूस कलर येईपर्यंत भाजून झालेलं आहे. तर इथे जास्त काही मसाल्याचा वापर न करता फक्त कांदा लसूण मसाला 1 चमचा मी घातलेला आहे. थोडासा परतून घ्यायचा आहे. मिरचीमध्ये भरून जो बटाट्याचा मसाला राहिला होता तो उरलेला मसालासुद्धा यामध्ये घालायचा आहे. तर व्यवस्थित मसालासुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि भाजीला एक छान असा आंबूसपणा येण्याकरिता यामध्ये 2 चमचे दही घालायचे. आता दही तुम्हाला आवडत असेल तरच घाला, पण खूप छान अशी टेस्ट येते, एकदम जबरदस्त भाजी लागते, त्यामुळे दही मी इथे घातलेलं आहे. तर हे अगदी पटपट व्यवस्थित मिक्स करायचे, नाहीतर काय होतं बऱ्याचदा की दही यामध्ये घातलेलं असतं त्यामुळे ते फाटण्याची शक्यता असते, म्हणून अगदी व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. तर चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये 1 ग्लासभर पाणी घालते. आणि खरं सांगू का, हा मसाला परतताना एवढा भारी असा सुवास येत होता ना, सगळ्या घरभर असा खमंगपणा असा पसरलेला आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता पाणी घातल्यानंतर. पाण्याचं प्रमाण तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार ठेवा. तर हे पहा अशा पद्धतीनं केलेलं आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही बनवायचं, कारण यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे. जशी जशी भाजी थंड होईल तसं याला खूप असा घट्टपणा येतो, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायचे प्रमाण. यामध्ये जेवढं पाणी घातले त्यानुसारच मीठ घातलेलं आहे, कारण मिरचीमध्ये जो मसाला भरला आहे त्यामध्ये सुद्धा मीठ घातलं होतं. यावरती झाकण ठेवायचं आहे अगदी 1-2 मिनिटाकरिता. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि झाकण काढल्यानंतर बघा मस्त अशी तरी आली आहे भाजीला. अगदी कमी तेल वापरलं होतं. तर हे पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला बघा घट्टपणा किती आलेला आहे. अजिबात शेंगदाण्याच्या कुटाचा वापर न करता एकदम दाटसर भाजी झालेली आहे. कच्ची कोथिंबीर घातली वरून आणि कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा पुन्हा एकदा हे मिक्स करायचं आहे. तर रस्सा तर एकदम मस्त झालेला दिसतोय. तर यामध्ये आता ह्या ज्या मिरच्या आपण भाजून घेतल्या होत्या मिरच्या यामध्ये घालायच्या.
मिरच्या घातल्यानंतर फक्त 1-2 मिनिट याला चांगलं उकळून द्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवूनच हे उकळून घ्यायचं आहे. मिरचीमध्ये भरलेला मसाला पण चांगला शिजलेला आहे. मिरचीसुद्धा व्यवस्थित भाजून घेतले, त्यामुळे अगदी पटकन ही भाजी तयार होते. तर एकदम मस्त चमचमीत झणझणीत अशी मिरचीची रस्सादार भाजी आपली तयार आहे. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खूप टेस्टी लागते. तर नक्की बनवा, मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल. तर यावरून अजून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालायची म्हणजे आणखीनच याची टेस्ट वाढते. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.